ह्या लहानशा गोयात हालीसर बऱ्याच घडणुकी घडपासल्या नोकरी दिता म्हणून पैसे घेऊन फोटप भंगरा वस्ती फारप लोकांक लुटप असे प्रकार घडतच असा राज्यात परतून बनावट पोलीस सक्रिय झाल्यात हे खात्री सगळ्यांनी सादूर राहत गरजेचे नमस्कार हा हो प्राची गावकर भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुम्हाला योकार आम्ही सीबीआय पोलीस अधिकारी असतात काय वेळा आधी काय अंतराचे व्हॉट दरोडो पडला आंगा वयलो वस्ती सांभाळात असे सांगून दोन बनावट पोलीस भावट्यांनी एके बायलेच्यो लाखांनी रुपयांच्या भांगराच्यो वस्ती कायच न करून फारायल्यो एक जोडपे म्हशांच्या हळडोण्याच्या दिशेन स्कुटरी वयल्यान वताले बस्तोड्या पुलाखाला पावतकच मोटारसायकलीचेर आशिल्ल्या दुबावितांनी त्या जोडप्या आडायले तुम्ही एरादारी सिग्नल मोडला तुमचे लायसन्स दाखल असे त्यांनी सांगले ताचे त्या जोडप्यान आम्ही घरा वतात असे सांगले तसेच आम्ही खंयचेच एरादारी सिग्नल मोडूक ना असे त्यांनी सांगले ते उपरात ह्या दुबावीत बनावट पोलिसांनी सांगले फुडे व्हड दरोडो पडला तुमच्या आंगा वयल्यो वस्ती काढून पोतयेत दवरा ते प्रमाण ते बायलेन आपल्या आंगा वयले मंगळसूत्र तोडे आणि पाटल्यो काढून पोतयेत दवरल्यो त्यावेळेला दुबवितांनी तो वस्ती बाहेर काढपाक सांगल्यो आणि कागदात गुठलायतात असे भासून घडणूक सुवाते वेळ तो वस्ती घेऊन पळ काढलो मजगती या प्रकरणात म्हापशे पोलिसांनी अनुळखी दुबावित्ता आठ गुन्याव नोंद केला अशोच माहिती दिवपी बातम्या भांगर भांगरभुईचा फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका ताज्य वाचपा खातीर भेट दियात भांगरभू वेबसायटीक डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम आमच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात